नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध TV अभिनेत्री दीपिका कक्कर वारंवार यूट्यूबवर व्लॉग शेअर करत असते, जिथे ती चाहत्यांना तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल अपडेट्स देते. काही महिन्यांपूर्वी या अभिनेत्रीवर यकृताच्या ट्यूमरची शस्त्रक्रिया झाली होती. आता या अभिनेत्रीने एक व्लॉग शेअर केला आहे, ज्यामध्ये तिने सांगितले आहे की शस्त्रक्रियेनंतर तिने घेतलेल्या औषधांचे तिला गंभीर दुष्परिणाम जाणवत आहे. ती घाबरली आहे आणि तिचे केस वेगाने गळत आहेत. तिच्या लेटेस्ट ब्लॉगमध्ये दीपिका कक्कर म्हणते, आज रविवार होता तर मी आज संपूर्ण दिवसभर आराम केला, कारण मला खूप लो फील होत आहे. हे सगळं उपचाराचे दुष्परिणाम आहेत. माझे केस खूप गळत आहेत. हे खूपच भयानक आहे. खूप जास्त केस गळत आहे. जेव्हा मी अंघोळ करून बाहेर येते त्यानंतर 10-15 मिनिटे मी गप्प असते, कोणाबरोबर बोलत नाही, कारण केस गळणं हे माझ्यासाठी भीतीदायक आहे. मी शोहेबच्या ब्लॉगमधून आधीच माझ्या रिपोर्टबद्दल सांगितलं आहे. 3 महिन्यांनंतर केलेले सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. ऑगस्टच्या सुरुवातीला दीपिकाने सांगितले होते की जेव्हा तिने थेरपी सुरू केली तेव्हा तिला दुष्परिणामांचा अनुभव आला. तिचे केस लगेच गळू लागले आणि तिच्या शरीरावर लाल चट्टे देखील आले होते. अभिनेत्रीने तिच्या ब्लॉगमध्ये सांगितले की हे दुष्परिणाम फक्त 10% लोकांनाच होतात आणि त्यापैकी एक मी आहे. दरम्यान दीपिका कक्करला मे महिन्यात कर्करोग झाल्याचे निदान झाले होते. अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर त्याबद्दल पोस्ट शेअर करत लिहिले होते. मात्र अभिनेत्रीला कॅन्सर झाल्यामुळे ती अनेक सामनांना सामोरी जात आहे. त्यामुळे तिचे चाहते देखील तिच्यासाठी चिंतेत आहे.